आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलोय जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीच्या निमित्तानं आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये या ठिकाणी आलेलो आहेत. माझ्या समवेत या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या ज्या नेत्या आहेत त्या सौ प्रीती प्रभाकर गायकवाड मॅडम, प्रभाग क्रमांक 4 मध्ये कालच त्यांनी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. एक उच्च शिक्षित आहेत, शिक्षक म्हणून त्यांनी 3 ते 4 वर्षे प्रबोधनाचं काम केलेलं आहे. एक सामाजिक चळवळीच्या माध्यमातून सुद्धा प्रभागामध्ये अनेक महिलांचं त्यांचं संघटन केलेलं आहे. बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनांची माहिती अनेक महिलांना या ठिकाणी दिलेलं आहे. जत नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या काही केंद्र सरकार असतील, पंचायत समितीच्या केंद्र सरकार व राज्य सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या योजना तळागाळापर्यंत राबवण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. त्यांच्या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. घंटागाड्या वेळेवर येत नाहीत, त्यानंतर गटार स्वच्छ होत नाहीत, त्यानंतर दिवाबत्तीची अनेक ठिकाणी सोय नाही आहे. त्यामुळे त्या सर्व योजना आपण घरात न बसता उमेदवारी लढवून नगरपालिकेमध्ये जाऊन त्या योजना राबवण्याचा त्यांचा संकल्प आहे. त्या सौ प्रीती प्रभाकर गायकवाड मॅडम माझ्या समोर त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
TV1 मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
कालच तुम्ही शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं काल तुम्ही साध्या पद्धतीनं त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे.
हो.
एकंदरीत सुरुवात म्हणजे कसं तुमच्या डोक्यात आलं ते उमेदवारी आपण लढवली पाहिजे म्हणून?
प्रथम तर मी माझी ओळख करून देते. नमस्कार सर्व महापुरुषांना व भगिनीला माझं मनपूर्वक वंदन. आणि प्रथमतः म्हणजे आता खूप दिवस झालं बघत होतो आम्ही की आमच्या कॉलनीमध्ये काय अवस्था आहे, कचऱ्याची, आपले घंटागाडीचा असो किंवा स्ट्रीट लाईटचा असो किंवा पाण्याचा प्रश्न असो, ही मी स्वतः अनुभवले. आणि महिलांना कसं ह्या गोष्टींना सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. कसं आहे, कुठेही जायचं असेल किंवा पाण्याचा प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी आपण बाहेर जाऊ शकत नाही, काही नाही, दिवसभर त्याच्यासाठी थांबावं लागतं. आणि म्हणजे एकंदरीत ह्या सगळ्या आपलं घरगुती जे प्रॉब्लेम आहेत हे मी फेस करत आहे आजपर्यंत. त्यामुळे विचार केला की घरात बसून म्हणजे दुसऱ्यांना टीका करण्यापेक्षा किंवा बाबा हे केलं असतं तर बरं झालं असतं, ते केलं असतं तर बरं झालं असतं, हे करण्यापेक्षा म्हणलं की चला आपणच मैदानावर उतरावं आणि ह्या कामगिरी करण्याचा प्रयत्न करावा. म्हणून ही मी माझी छोटीशी कामगिरी करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
तुमचं शिक्षण किती झालं मॅडम?
सर, माझं शिक्षण 12वी नंतर मी D.Ed केलेलं आहे.
तुम्ही नोकरीला एक 2-2.5 वर्ष तुम्ही शिक्षक म्हणून काम केला, नंतर तुम्ही ते सोडून दिलं.
हो. हो.
का म्हणजे थांबला तुम्ही?
म्हणजे कसं झालं सर, पहिला सासू वगैरे होत्या, मग घरी पण कसं महिलांचं कसं आहे, घरी मेन म्हणजे प्रथम काम करणं म्हणजे मुलांचं लक्ष देणं हे. मग मिस्टर माझे आर्मीमध्ये होते, आता रिटायर झाले. मग त्यावेळेस कसं मी एकटी सर्व काही घर सांभाळणं, पुन्हा जॉब करणं हे मला शक्य झालं नाही. त्यामुळे त्यासाठी मला जॉब सोडावा लागला.
कुठं तुम्ही शिकवत होता शिक्षक म्हणून?
शिक्षक म्हणून मी सिद्धार्थमध्ये थोडं आपले सिद्धार्थ पब्लिक स्कूल तिथे थोडे दिवस काम केलं, सागर पाटील तिथे थोडे दिवस काम केले आणि आपलं सिद्धार्थ सरमडीकरांच्या इथे मी अध्यक्ष म्हणून पण होते मुलींच्या वसतिगृहावर, तिथेही थोडे दिवस काम केले.
तुमचे पती माजी सैनिक आहेत.
हो.
त्या माध्यमातून ज्या माजी सैनिकांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना एकत्र करून असं काय तुम्ही केलंय का समाजासाठी?
हा सर, मी खूप म्हणजे सांगू इच्छिते, आत्ता तुरंतही माझं सिलेक्शन झालं आहे आपलं माजी सैनिकमध्ये, आजी माजी सैनिक संघटनामध्ये अध्यक्षाची निवड झालेली आहे. आणि तिथंही माझं म्हणजे असं माहीत होतं की महिलांचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत. प्रत्येक महिला म्हणजे पुरुषांना तिथपर्यंत सगळ्या प्रॉब्लेम आपल्याला सांगू शकत नाहीत, म्हणून तिथेही मी माझं काम करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जे आपले वीर पत्नी असो, वीर माता असो, यांचंही ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याही काही जरी प्रॉब्लेम असतील ते सोडवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आमच्या बचत गटाच्या मार्फत तेही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत.
हे करत असताना सुद्धा काही चांगले अनुभव सांगा.
चांगले अनुभव म्हटलं तर एखादी गोष्ट आपण एका महिलाला म्हणजे ती पूर्ण होत असेल आणि तिला म्हणजे अजिबात असं माहीत नाही की बाबा ह्या गोष्टी आमच्या आता सांगायचं म्हणलं तर काही महिलांना हे माहीत नव्हते की आमच्या बचत गटामध्ये महिलांना कितपत आहे. आता सांगायचं म्हणजे आमच्या सैनिक संघटनेचं तिथे कसं आहे, आपण बचत गटाला जे काही लोन देतं तिथं 50% सबसिडी आहे. हे काय काय गोष्टी ह्या लेडीजांना माहीत नव्हतं, ते आम्ही माहिती करून दिलो. त्याचबरोबर जे जे योजना आहेत त्या संघटनातर्फे आता एखाद्या समजा आता एक आर्मीचे जे हे आहेत म्हणजे ऑन ड्युटीवर आहेत आणि त्यांच्या फॅमिलीला काहीतरी प्रॉब्लेम करत असतील, म्हणजे शेजारी म्हणा किंवा त्यांच्या भावकीचं वगैरे, तिथं काहीतरी त्यांना प्रॉब्लेम असतील तर ते आम्हाला म्हणजे बिना भीता आम्हाला आमच्यापर्यंत सांगू शकतात आणि ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो.
काही लोक त्रास देण्याचा पण प्रयत्न करतात.
हो, करतात.
मग रस्त्याचा प्रश्न असेल किंवा शेतीचा प्रश्न असेल, बांधाचा प्रश्न असेल, त्यासाठी पण तुम्ही काम करताय.
हो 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 हो, म्हणजे कसं एक संघटना असेल तर तिथं कसं एक वर्चस्व असतं की बाबा हा आता महिला संघटना, आजकाल महिलाला एवढं सगळीकडे एवढं त्यांना वर्चस्व दिलं आहे, सगळे एवढे मोठमोठे अधिकार दिले, त्यामुळे सगळ्या गोष्टी करण्यामध्ये इझिली म्हणजे होऊन जातं, म्हणजे सोप्या पद्धतीनं होऊन जातं.
त्यामुळे संघटन असेल किंवा एकत्र आल्यानंतर ती कामं
लवकर होतात, लवकर होतात.
आणि काही पोलीस स्टेशनची कामं असतील किंवा तहसीलदार कार्यालयातली कामं असतील, काही माजी सैनिकांना बऱ्यापैकी तिथं त्रास होतो, ती पण तुम्ही कामं करताय.
हा, तेही आम्ही आता कामं करायला सुरुवात केली. आणि आता जसं जसं आमच्या योजना वाढत चालले तसं तसं आम्हालाही माहित व्हायला की आमच्या ह्याच्यामध्ये कुणाला किती प्रॉब्लेम आहे, कुणाला कशाची गरज आहे, हे आम्हाला माहित होत चाललंय आता.
मग त्याच्या कशा पद्धतीने बैठका घेताय तुम्ही?
बैठकी म्हणजे हा महिन्याची आमची असते बैठक. आणि कसं कुणाला कसं प्रत्येकाला प्रॉब्लेम असतात, मग सगळ्यांचे बाबा कुणाचं काही लग्नाचं म्हणा किंवा कुणाचं काही घरगुती हा, म्हणजे त्यांचंही कसं हा, कसं एकत्र महिला आले की प्रत्येकांचे विचार सगळे एकत्र येतात की असं हे, मग ते
ते पण करताय तुम्ही. म्हणजे जुळतंय ते समजा. विचारांची देवाणघेवाण होते चांगले.
हा, होऊन जाते. आता सर एक सांगू इच्छिते, आमच्या कॉलनीमध्ये आता तुरंत ही एक झालं होतं, म्हणजे नवदुर्गाचा ग्रुप आमचा होता. आम्ही फक्त एक मी असा विषय टाकला होता की आमच्या मिश्रांनी, प्रभाकर गायकवाडांनी, त्यांनी काय म्हणले की तुम्ही दांड्या करताय ठीक आहे, तर त्याचबरोबर तुम्ही जे आमचं हे झालं होतं पूरग्रस्तांना, तिथं थोडंसं तुम्ही तुमची मदत तुमच्या ज्या हिशोबाने होऊ शकते, फक्त एवढा एक शब्द टाकला तर आमच्या महिलांनी 2 दिवसात सर पूर्ण त्यांचं एन्जॉयमेंट, त्यांचं पूर्ण आनंद एका साईडला ठेवून 2 दिवसात सर पूर्ण आम्ही 100 कुटुंबांना किट तयार करून ती तिथपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम केलं.
काय होतं किटमध्ये?
किटमध्ये सर 2.5 किलो तांदूळ होतं, 1 किलो हे साखर, नंतर अर्धा किलो चहापत्ती आणि 1 किलो तेल होतं सर, आणि 2 आपले साबण आणि बिस्किटचे पुडे.
आणि कुठं दिलं तुम्ही सोलापूरला?
आम्ही सोलापूरला.
तुम्ही गेला होता त्याला?
हो, द्यायला गेलो होतो. तेलसंग. हा, तेलसंग गावी गेलो होतो आम्ही सर. आम्हाला जाताना म्हणजे जरा वेळ झाला, कारण की गाड्याचं वगैरे नियोजन लवकर झालं नाही. आणि त्याचबरोबर कॉलनीने आम्हाला एवढी मदत केली ना कुणाला, आणि असं जाताना आम्ही कपडे, भांडी सगळं ज्याला जेवढं होतं तिथपर्यंत आम्ही सगळ्या गोष्टी घेऊन जाण्याचा प्रयत्न केलो. आम्हाला रात्री 9 वाजल्या, म्हणजे पूर्ण ते नदी हे हा तेलसिंग गावामध्ये पूर्ण नदी गावापर्यंत आली, त्यामुळे त्यांना पूर्ण बाहेरच्या साईडला ठेवलं होतं.
तेलसंग. अरे बापरे! हां.
हो, कम्प्लिटली.
काय वाटलं तुम्हाला तिथं गेल्यानंतर?
प्रथमतः सर मी सांगायची म्हणजे तिथे असं एक गौडांमध्ये जसं आपण जनावर वगैरे असं ठेवत असतो तसं त्यांना म्हणजे असं वयस्कर वृद्ध होते सगळेजण, थंडीमध्ये असं सुकडून असे बसले होते.
हं. हं, हं, हं. हं.
ते बघून अक्षरशः मला माझं मला हो काटा आला, त्याचबरोबर खूप इमोशनल झाले की असं दिवस, कारण की आपण एक एक इंचासाठी एक एक फुटासाठी आपण भांडत असतो आपल्या घरासाठी, आणि सगळ्या गोष्टी एकदम सोडून जाणे हे कुणालाही शक्य होत नाही.
अंगावर काटा आला. हं, हं. हं. हं, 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 हं.
तर त्या लोकांवर एवढी अशी परिस्थिती ती कुठल्याही क्षणी हो सगळं वाहून गेलं, सगळे वाहून गेले.
सगळं वाहून गेलं होतं. जनावर वाहून गेले, शेती वाहून गेले सगळे.
हो
हं. शासकीय मदत काय मिळाली का तुम्ही? हं.
हो, शासकीय मदत चालू होती जसं ज्याला जमत असेल.
हं, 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 हं.
आणि तसंच आता जसं आमचे जसं आहे संघटन, म्हणजे जसं आमचा ग्रुप आहे तसं बाकीचे पण महिला ग्रुप सगळे.
हं. हं, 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 हं. किती कुटुंबांना दिलं तुम्ही तिथं? किती होते कुटुंब?
100 जण. हां, 100 जणांना किट आम्ही पोच केलो.
100 जणांना दिलं तुम्ही. हं, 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 हं. म्हणजे एक सामाजिक बांधिलकी जपली तुम्ही.
हां, हो
हं, हं. आता हे करत असताना सुद्धा तुम्ही आता जत नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लढवत आहे. प्रभाग 4 मध्ये तुम्ही आता काल अर्ज भरलेला आहे शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून.
हो.
काय संकल्प आहे विकासाचा तुमच्या डोक्यामध्ये?
मला माझ्या कॉलनीसाठी प्रथमतः महिलांसाठी आणि काहीतरी नवीन करायचं आहे.
हं.
म्हणजे मी जर निवडून आले तर प्रत्येक असं मीटिंग घेऊन त्यांच्या काय वैयक्तिक अडचणी असो त्याही सोडवण्याचा मी प्रयत्न करणार.
हं.
व त्याचबरोबर मला हे म्हणजे एक 4-5 दिवसाला माझ्या इकडे कचरा गाडी येते, मला दररोज ते कचरा गाडी बंद होती खूप.
आणि दिवाळीत सुद्धा बंद होती 8 दिवस कचरा गाडी. हां.
आणि त्याच्यामध्ये आम्ही स्वतः अनुभवलंय सर ते त्याच्यामध्ये जे किडे वगैरे होते ते त्याचं आणि त्याच्याप्रमाणे जास्त ढास वगैरे होत होते.
हं, हं. हो, हो. खरं आहे.
त्याचं आम्ही प्रत्येकाने कसं लेडीज बसणार सगळ्या आमच्या चालू असायची चर्चा की काय करायचं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि आमचं आता कसं दत्त कॉलनीमध्ये प्रत्येक ठिकाणी डेव्हलपमेंट झालेलं आहे, तर आम्हाला त्याचं विल्हेवाट करायला जागा नाही आहे, त्याचंही करायचं आहे.
हं. हं.
त्याचबरोबर आणि प्रथमतः मला माझ्या कॉलनीचा जो मेन एरिया आहे, एंटर एरिया आहे, तिथला मला जो कचरा आहे तो बंद करायचा आहे प्रथमतः.
हं. हं. हं.
तिथे जे इथले खालचे आहेत म्हणजे त्यांच्यासाठी काही ते वेगळं काहीतरी आपलं कचरा ह्याच्यासाठी काहीतरी वेगळं ठेवायचं किंवा आहे अशी योजना ते, कारण की सुरुवातच माझ्या कॉलनीमध्ये येताना कोणीही असो आता बाहेर इंटरेस्ट चांगला पाहिजे असं आहे.
हं. हं, हं. हं. एंट्रन्स चांगला पाहिजे. हं, हं, हं.
आणि चालू आहे. त्याचबरोबर त्यातलं तर छोटंसं आपलं नगर म्हणजे आपल्या कॉलनीसाठी छोटंसं हॉस्पिटल जे तुरंत मोफत सोय हा व्हायला पाहिजे.
हं. जेणेकरून मोफत सोय झाली पाहिजे गरिबांची. त्यानंतर अनेक योजना पण आहेत, जवळजवळ 5 लाखापर्यंत मोफत योजना आहेत.
हां, ह्या योजना जेवढ्या योजना आहेत ते मी माझ्या नगरमध्ये पूर्णपणे आणायचा व त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न करेन सर.
हां. त्यानंतर अनेक ठिकाणी रात्री लाईटा लागत नाहीत, महिला वगैरे जात असतात.
हो,
त्यानंतर रस्त्याची अवस्था बिकट आहे, त्यानंतर ढास वाढलेले आहेत.
बिकट आहे. आणि सर तुम्हाला हो, आणि त्याचबरोबर आता थोडं एक 4 दिवसातच चोराची खूप चर्चा चालू होती. त्या ऐन टाइम त्यावेळेसच आमच्या इकडे स्ट्रीट लाईट बंद होत्या.
हं.
कम्प्लिटली आम्ही जागरण करून काढलोय.
काय सांगताय? अरे बाप!
हो, कम्प्लिटली जागरण करून आम्ही काढलोय.
हां.
त्या मेन ह्या गोष्टी आम्हाला हे करायचे, कमी करायचे आणि जेणेकरून जेवढी होईल तेवढी मदत किंवा जेवढी होईल तेवढं काम मला माझ्या कॉलनीमध्ये करायचं.
कॉलनीतले अनेक लोक, तुमच्या वार्ड क्रमांक 4 मधले अनेक गरीब लोक सुद्धा भरपूर आहेत.
हो हो
त्या गरीब लोकांसाठी अनेक योजना आहेत तुमच्या नगरपालिकेकडे. मग केंद्र सरकारच्या योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, गरिबांना काही घरं द्यायची योजना असतील, त्यासाठी काय तुमच्या डोक्यात संकल्प?
हो हो. त्या जेवढ्या योजना आहेत ना सर, त्याच्यामध्ये त्या योजना मी इथे राबवण्याचा प्रयत्न करेन, मनपूर्वक आणि 100% राबवण्याचा प्रयत्न करेन. आणि असं नाही की चला बोललो आणि विसरलो असं नाही आहे. पूर्णपणे ज्या ज्या योजना आहेत त्या योजना कितपत आमच्यामध्ये राबवता येतील आणि कितपत आमच्या गरीब लोकांचे जेवढे आहेत त्यांना कितपत मोफत हॉस्पिटल असो, ह्या कसं त्यांना ह्या योजना त्यांना मिळतील ह्याचा मी प्रयत्न करेन.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं ह्या ज्या हॉस्पिटलच्या ज्या योजना आहेत त्यासाठी स्वतंत्र एक त्यांची टीम आहे मुंबईमध्ये.
ओके. हां.
ती टीम सध्या मोठ्या प्रमाणात सध्या काम करते, त्यामुळे त्याचा निश्चितपणे लोकांना फायदा होईल. हां, आणखीन काही योजना आहेत नगर परिषदेकडे. मग तुमच्या कॉलनीमध्ये चिल्ड्रन्स पार्क असेल, त्यासाठी पैसे खर्च करता येतात.
हो,
त्यानंतर वृद्धासाठी नाना नानी पार्क असेल, त्यासाठी ते काय तुमच्या डोक्यामध्ये?
ते ते आता मला सध्याच्याला कसं आता मुलांचं आणि हे लहान मुलांचं आमच्या आता मंदिर तर आहे, तयारच आहे, खरं लहान मुलांना तितपत खेळता येत नाही, कारण की जिकडे तिकडं आपले घरं आहेत किंवा वृद्ध बसलेले असतात, त्यामुळे व्यवस्थित त्यांना खेळता येत नाही. त्यासाठी एक छोटंसं मला मुलांसाठी प्ले ग्राउंड करायचं खूप इच्छा आहे. आणि वृद्धांसाठी म्हणजे त्यांचं त्यांना सेपरेट, म्हणजे कसं खेळताना वृद्धांना कोणत्याही प्रकारची इजा पोचू नये, त्यामुळं मुलांसाठी एक सेपरेट प्लेग्राऊंड करण्याची इच्छा आहे.
त्यानंतर पाणी सुद्धा 8 दिवसात एकदा येते.
हो सर.
स्वच्छ पाणी प्रत्येकाला मिळालं पाहिजे, तो हक्क आहे.
हो हो हो, नक्की.
कारण आपण पाणीपट्टी भरतो दर वर्षाला, त्याशिवाय तुम्हाला कुठल्याही पावत्या देत नाहीत.
पाणीपट्टीवर. हो.
त्यासाठी काय करता येईल तुम्हाला स्वच्छ पाणी मिळण्यासाठी?
स्वच्छ पाणी मिळवण्यासाठी सर जेवढं होईल तेवढं, म्हणजे एखादं काहीतरी मशीन आपल्याला बसवता येत असेल तर त्याचाही प्रयत्न नगर हां ते करेन.
नगरपालिकेच्या माध्यमातून बसवता येते. हां.
आणि त्याचं वरच्यावर त्याचं काय जरी सुधारणा होत असेल त्याचं मी देखरेख करण्याचा प्रयत्न करेन. आणि त्याचबरोबर सर आता सध्याची जी परिस्थिती आपण बघतोय महिलांच्यावर, म्हणजे सुरक्षा कुठेही महिला सुरक्षित नाही. आणि महिलाच म्हणून म्हणजे लहान मुलीपासून ते महिलापर्यंत कुठलीही महिला सुरक्षित नाही. त्यामुळे मला एक इच्छा आहे की मुलींसाठी एक कराटे ओपन करण्याचं किंवा त्यांना शिक्षण देण्याचा, प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करेन सर.
हं, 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 हं.
आणि त्याचबरोबर जे गरीब कुटुंब आहे त्याला एकत्र आणून एक छोटासा लघु उद्योग करण्याचा प्रयत्न करेन.
लघु उद्योग. जर आपण बघितलं तर निवडणुका म्हटले की आता जे उच्च शिक्षित लोक आहेत किंवा जे चांगले लोक आहेत ते सध्या येत नाहीत. काय कारण असावं? तुम्ही उच्च शिक्षित आहात, शिक्षक म्हणून काम केलेले आहेत, अशी लोक राजकारणात यायला पाहिजे, पण बरेच लोक राजकारणात येत नाहीत.
हां,
काय यावर काय सांगता येईल तुम्हाला?
आता यावर मला असं वाटतं की सगळ्या राजकारण म्हणजे एक दलदल समजतात की बा जेवढं ह्यात जाईल की एक असं म्हणजे आम्हाला कोणतं नावं ठेवतील की हे डोक्याला ताप नको असं सगळे म्हणतात. तर कसं आहे माहिती आहे का, की ते जेवढं होईल तेवढे जे शिक्षित आहेत उच्च ह्याच्यामध्ये त्या ह्या सगळ्या गोष्टी सगळेजण ह्याच्यामध्ये उतरायला हवे.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुम्ही स्वतः आता शिवसेना शिंदे गटाच्या वतीने उमेदवारी दाखल केलेली आहे.
हो.
आजपासून तुमचा प्रचार पण सुरू होईल.
हो.
तुमच्या प्रभाग 4 मधील मतदारांना काय आवाहन करणार आहे?
मी आता हे सांगेन सर की खूप म्हणजे माझं घर म्हणजे आता कॉलनी, माझं नगर ही माझं घर आहे. माझं घर स्वच्छ करण्यासाठी आपलंच कोणतरी पुढे यायला पाहिजे. मग त्यासाठी मी एक छोटा प्रयत्न केला आहे आणि साथ द्यायला पाहिजे.
सगळ्या महिलांनी साथ द्यायला पाहिजे.
आणि खूप झालं आता बाहेरांचं, आपण बाहेरांना मग तुम्ही प्रत्येक गोष्ट बाहेर लोकांना पाहुण्यांना आम्ही सांगू शकत नाही की माझं घर असं माझ्या घरात लाईटीचा प्रॉब्लेम आहे, माझ्या घरात पाण्याचा प्रॉब्लेम आहे, असं प्रत्येकांना आपण पाहुण्यांना सांगू शकत नाही. त्यामुळे माझं घर स्वच्छ करण्यासाठी मी खूप समोर आले आहे. त्यासाठी सगळ्यांचा मला मनपूर्वक आशीर्वाद द्या व त्याचबरोबर सगळ्यांची मला मदत व त्याचबरोबर साथ हवी.
ओके ओके, धन्यवाद. हे होते प्रभाग क्रमांक 4च्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सौ प्रीती प्रभाकर गायकवाड मॅडम. अतिशय सुंदर माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. त्यांच्या डोक्यामध्ये नवीन नवीन व्हिजन आहे आणि जवळजवळ 3 ते 4 वर्षे शिक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर ज्या काही योजना आहेत त्या तळागाळापर्यंत राबवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. मॅडम नमस्कार. आपण येऊन या ठिकाणी माहिती दिल्याबद्दल मी TV1 मराठीकडून तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
नमस्कार,
धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.